नमस्कार मित्रांनो, मी रोहन. स्वागत आहे आपल्या Purva Infotechमध्ये. लास्ट टाईमच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं L one device जे आहे ते एक जुलैपासून ॲप्लिकेबल असणार आहे आणि L zero device हे काम नाही करणार. आणि आपल्या सी एस सी आणि बाकीच्या पण वेबसाईटवर याचे पॉपअप येत होते, आत्ता येत आहे. आज एक एक जुलै आहे तरी पण हा पॉपअप येत आहे. परंतु आज देखील L zero device हे अजूनही काम करत आहे, म्हणजेच अजून ते बंद पडलेलं नाही. तसेच हाती आलेल्या माहितीनुसार याची तारीख एक्सटेंड करून सप्टेंबरपर्यंत करण्यात आले आहे. म्हणजे सप्टेंबर एंडपर्यंत हे डिव्हाइस अजून चालणार आहे. म्हणजे जे लोक अजून घेतलेले नसेल ज्यांनी, त्यांनी नवीन घ्यायची गरज नाही डिव्हाइस. तुमचं जुनंच L zero device अजूनही चालू शकतं. आपण बघू शकता इथं रेंट ॲग्रीमेंटच्या साईटवर अजूनही तो पॉपअप दिसत आहे की L zero device बंद होणार, पण L zero device अजूनही चालत आहे. त्यामुळे कोणीही घाबरून जायची गरज नाही आहे. आपला आहे ते डिव्हाइस आपण यूज करत आहे. आणि याचाच फायदा घेऊन जे मागच्या दहा दिवसातले आपण त्याचे प्राइजेस बघतोय एल वन डिव्हाइसचे, त्याची एम आर पी आहे चार हजार पाचशे. आधी आपल्याला ते दोन हजार पाचशे ते तीन हजारच्या रेंजमध्ये मिळत होतं, पण ह्या डेटचा जो इश्यू होता तीस जूनचा, याचा फायदा घेऊन याची एक मोनोपॉली तयार केली होती आणि याची प्राईस हाईक करून त्याच्या एम आर पर्यंत एक्सटेंड करण्यात आली होती. म्हणजे चार हजार पाचशेपर्यंत हायेस्ट प्राईस होती, ज्याचा फायदा काही लोकांनी घेतलेला आहे याचा. अ, मग ते डीलर असो किंवा रिटेलर असो किंवा ऑनलाईन जे प्लॅटफॉर्म आहेत ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, याच्यावर देखील तुम्ही प्राईस बघू शकता. खूप हाईक झालेला आहे प्राईस, म्हणजेच लोकांना लुटण्याचं यांनी काम केलेलं आहे ह्या पिरियडमध्ये. पण तुम्ही टेन्शन घेऊ नका, आता अजून दोन तीन महिने त्याला आपल्याला एक्सटेंड मिळाले आहे, त्यामुळे तुम्ही ओल्ड डिव्हाइस वापरू शकता. परंतु जेव्हा कधी तुम्हाला याची प्राईस कमी झालेली कुठेही मिळेल तुम्हाला, तर नक्कीच घेऊन ठेवा. फ्युचरमध्ये ते ॲप्लिकेबल असणारच आहे. सध्या काही टेक्निकल गोष्टीमुळं ते सध्या एल वनचं इम्प्लिमेंट अजून प्रॉपरली होत नाही, त्यामुळे त्यांनी L zero डिव्हाइसला आहे तसंच एक्सटेंड एक्सटेंड केलेली आहे तारीख. पण फ्युचरमध्ये नक्कीच एल वनच डिव्हाइस काम करणार आहे.